नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
व मुलग्यास घरातून हाकलून लावून कुलूप घालून नागेश वास्ते कुटुंबीय बेपत्ता. इचलकरंजी विक्रमनगर येथे राहणारी भाग्यश्री नागेश वास्ते. भाग्यश्री हिचा विवाह नागेश वास्ते याच्याशी झाला. या विवाह बंधनातून एक मुलगी व एक मुलगा अपत्य झाले. एक मुलगी होईपर्यंत भाग्यश्री हिला चांगली वागणूक नवरा, सासू, सासरा यांनी दिले. त्यानंतर गेली 7 वर्षे झाली भाग्यश्री हिला मारहाण करणे, शिवीगाळ करणे, उपाशी ठेवणे असा त्रास चालू केला. हा त्रास नवरा, सासू, सासरे यांच्यात काही तर बदल होईल म्हणून भाग्यश्री हिने त्रास सहन करत गेली. पण या सर्वांच्यात काही बदल होईना म्हणून नाविलाजास्तव पोलीस आयुक्त सोलापूर यांच्याकडे पती, सासू, सासरे यांच्या विरोधात तक्रार दिली. या तक्रारीची दखल माननीय पोलीस आयुक्त यांनी घेऊन नागेश वास्ते यास बोलावून घेऊन चौकशी केली. त्यानंतर नागेश वास्ते याने मी भाग्यश्री हिला चांगली वागणूक देतो व तिला सांभाळतो असे सांगून लेखी लिहून दिले. त्याप्रमाणे सोलापूरहून भाग्यश्री व तिचा मुलगा व भाग्यश्रीची आई हे तिघे मिळून विक्रमनगर येथे राहते घरात 16/8/2025 रोजी दुपारी 2 वाजता आले असता पती, सासू, सासरे हे घराला कुलूप लावून बेपत्ता झाले. त्यावेळेपासून भाग्यश्री व तिचा मुलगा, भाग्यश्रीची आई हे सर्वजण भर पावसात राहत आहेत. सदरची ही माहिती शेजाऱ्यास मिळाल्याने 16/8/2025 रोजी रात्री 10 वाजता शेजाऱ्याने आपल्या घरी या सर्वांना बोलावून घेऊन झोपण्यासाठी जागा दिली. या शेजारी याने माणुसकी दाखवली, पण भाग्यश्री ही एकटी असल्याचे पाहून काहीतरी बरे वाईट झाले तर त्याला जबाबदार कोण असाही प्रश्न निर्माण होतो. तरी पोलीस अधिकारी यांनी यामध्ये लक्ष घालून न्याय द्यावा अशी अपेक्षा भाग्यश्री वास्ते हिने केली आहे.
मी सौ भाग्यश्री नागेश वास्ते. माझं लग्न 30 जानेवारी 2012 या साली झालेले नागेश वास्ते यांच्याशी विवाह झालेला आहे. त्यांच्यापासून मला दोन, एक कुमारी ईश्वरी नागेश वास्ते व सीतांशू नागेश वास्ते ही दोन अपत्य आहेत. ती दुसरा अपत्य झाल्यापासून माझ्या नवऱ्याने माझ्याशी नीट बोलत नाही, माझ्याशी मानसिक शारीरिक छळ करतात. मला घरात नीट व्यवस्थित जेवण देत नाही ती, नीट व्यवस्थित वागणूक देत नाही ती. सासरे माझ्या अंगावर येतात, देत नाही ती. ह्याच्यामुळं ह्या त्रासाला मी कंटाळून सोलापूर येथे महिला मंडळ येथे कंप्लेंट केले असता सासरेवर बिभीषण वास्तेवर पती नागेश वास्ते हे सोलापूरला आले होते. त्यांनी तिथं व्यवस्थित नांदून घेतो म्हणून जबाब देऊन मला इथं इचलकरंजीला बोलवले. ते त्यांनी तसं बोलल्यावर नंतर मी इचलकरंजीला काल दुपारी 2 वाजता आलेले, तरी दुपारी 2 वाजता आल्यावर सासरे, सासू सासरे सगळे दाराला कुलूप लावून गेले. ते अजून बेपत्ता आहे ती. तरी मी काल 2 वाजल्यापासून आज सगळ्यात आतापर्यंत तिथं दारातच पावसात लेकराला घेऊन इथंच उघड्यावर बसलेली आहे. तरी माझ्यावर सासरच्यांनी खूप अन्याय केलेले आहेत. माझी हात जोडून नम्र विनंती आहे की माझ्यावर खूप अन्याय झालेले आहे. ही अशीच अन्याय कुठल्याही मुलीवर होता कामा नये. तरी माझी सगळ्यांना कळकळून विनंती आहे, हा अन्याय दूर करून मला योग्य तो न्याय मिळवून द्यावा, ही नम्र विनंती आहे.